केंद्रीय कृषिमंत्री Shivraj Singh Chouhan आज नंदुरबार दौऱ्यावर आहेत. त्यांनी कृषी ज्ञान विज्ञान मंडळ आणि वुमन्स टेक्नॉलॉजी पार्कचं लोकार्पण केलं. भाषण संपल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला, अडचणी जाणून घेतल्या आणि त्यावर काम करू असं आश्वासन दिलं. धुळ्यातील एकशे एकतीस ग्रामपंचायतींमध्ये सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत सोमवारी काढण्यात आली. तहसील कार्यालयाच्या आवारात सोडत झाली. बोरविहीर, गरताड इथं अनुसूचित जाती तर फागणे, बेहेड ही गावं अनुसूचित जमातींसाठी राखीव असणार आहे. कुसुंबा, गोंदूर, नवलनगर गावांना सर्वसाधारण प्रवर्गातील सरपंच मिळणार आहे. बंद घर असल्याची संधी साधत चोरटे हात साफ करत असतात, असाच प्रकार धुळे शहरात घडलेला आहे. रात्री उकाडा वाटत असल्याने झोपण्यासाठी कुटुंबातील सर्व सदस्य घरच्या टेरेसवर गेले होते आणि यामुळे खाली घरात कुणीही नसल्याची संधी साधून चोरट्यांनी हात साफ करत दागिन्यांसह रोख रक्कम लंपास केली आहे. संगमनेरच्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल असलेल्या सोळा वर्षीय मुलीवर डॉक्टरनेच अत्याचार केलेला आहे. याबाबत कुणाला काही सांगितल्यास तुला जिवंत ठेवणार नाही असा दमही दिल्याचं पीडितेने फिर्यादीत सांगितलेलं आहे. डॉक्टरला पोलिसांनी नाशिकमधून ताब्यात घेतलं. शिर्डीत तीन दिवसीय रामनवमी उत्सवाची दहीहंडी फोडून सांगता झाली. यावेळेस साईबाबा संस्थानाचे अधिकारी, शिर्डी ग्रामस्थ, साई भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीन दिवसीय रामनवमी उत्सवानिमित्त साई संस्थानाकडून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं.